पाणी फाऊंडेशनतर्फे तालुका स्तरीय कार्यशाळा नवापूरमध्ये संपन्न. सविस्तर वृत्त असे की, फार्मर्स कप गट शेती उपक्रमात शेतकऱ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी पाणी फाउंडेशनतर्फे नवापूर येथे अधिकारी व कर्मचाऱ्यांची तालुका स्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. ही कार्यशाळा तालुका कृषी अधिकारी कार्यालय, नवापूर येथे पार पडली. कार्यक्रमात विविध विभागांतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तालुका कृषी अधिकारी श्री आर जी पाडवी यांनी गटशेतीद्वारे जलसंधारण, उत्पादन क्षमता वाढ आणि शाश्वत शेती याबाबत मार्गदर्शन केले, तर पाणी फाउंडेशनचे तालुका प्रमुख श्री गुणवंत पाटील यांनी फार्मर्स कप स्पर्धेची संकल्पना, सहभाग प्रक्रिया व शेतकऱ्यांना मिळणारे लाभ स्पष्ट केले. कार्यशाळेत गटशेतीची प्रभावी अंमलबजावणी, तालुका कार्यसंघांची रचना आणि शेतकऱ्यांना तांत्रिक तसेच व्यवस्थापकीय कौशल्ये विकसित करण्यावर भर देण्यात आला. या कार्यशाळेमुळे अधिकाऱ्यांना गटशेतीचे महत्त्व, स्पर्धेची रूपरेषा आणि गावपातळीवरील शेतकरी गट सक्रिय करण्याचे व्यावहारिक मार्गदर्शन मिळाले. हा उपक्रम नवापूर तालुक्यातील शाश्वत कृषी विकासासाठी उपयुक्त ठरणार आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी संदीप कोकणी यांचा स्पेशल रिपोर्ट.